दोन चिमुरड्यांच्या अत्याचार प्रकरणाने संपूर्ण बदलापूर शहर हादरलंय. ही घटना घडल्याच्या साधारण आठ दिवसानंतर म्हणजे परवा बदलापुरात एक मोठं आंदोलन छेडलं गेलं. ज्या बदलापूर शहरातल्या एका नामांकित शाळेत हा संपूर्ण प्रकार घडला होता, ज्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार करण्यात आला होता, त्या शाळेच्या आवारात लाखोंच्या संख्येने नागरिकांनी एक मोठं आंदोलन छेडलं होतं. मोठ्या संख्येने तिथे नागरिक उपस्थित राहून त्यांच्याकडून तीव्र निषेध व्यक्त केला जात होता. त्यावेळी पोलिसांकडून हे आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर लाठीचार्ज करण्यात आला आणि संतप्त नागरिकांनी या पोलिसांवर दगडफेक केली. मात्र हा संपूर्ण प्रकरण घडत असताना ज्या दोन पीडित मुलींसाठी, ज्या दोन चिमुकल्यांच्या न्याय हक्कासाठी नागरिक लाखोंच्या संख्येने आंदोलन करत होते, त्यावेळेस या दोन्ही चिमुरड्यांचे पालक नेमके कुठे होते, त्यांना कोणाकडून धमकावण्यात आलेलं होतं का, ते या आंदोलनात उपस्थित का राहू शकले नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेतल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. कारण जेव्हा मुंबई तकच्या प्रतिनिधींनी त्या दोन्ही चिमुरड्यांच्या पालकांना या संदर्भात प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी एक धक्कादायक माहिती दिली. ज्या दिवशी हे आंदोलन पुकारलं गेलं त्या दिवशी पोलिसांकडून ह्या दोन्ही चिमुरड्यांच्या पालकांना आंदोलनात उपस्थित न राहण्याबाबत धमकावण्यात आलं होतं. नेमकं काय या दोन्ही पालकांना धमकावण्यात आलेलं होतं, का त्यांना त्यांच्या मुलींच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरू दिलं गेलं नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय मुंबई तक. बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी बदलापुरातल्या एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर अत्याचार झाला. जेव्हा या दोन्ही मुली शाळेत जाण्यापासून घाबरत होत्या तेव्हा त्यातल्या एका चिमुकलीने आपल्या आईला सांगितलं की आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत. त्यावेळेस जेव्हा त्या आईने दुसऱ्या मुलीच्या पालकाला संपर्क केला तेव्हा त्या पालकांकडून त्यांना माहिती मिळाली की त्यांची मुलगी शाळेत जाण्यापासून घाबरते. तेव्हा या दोन्ही चिमुकल्यांच्या पालकांनी रुग्णालय गाठलं आणि तेव्हा त्या दोन्ही चिमुकल्यांची वैद्यकीय तपासणी केली. त्यानंतर जो अहवाल, जो रिपोर्ट दवाखान्यातून त्या पालकांच्या हातात आला त्या रिपोर्टने आज संपूर्ण देश हादरलेला आहे. तो रिपोर्ट घेतल्यानंतर पालकांना खुलासा झाला की आपल्या दोन्ही चिमुरड्या दोन्ही तीन ते चार वर्षांच्या मुलींवर अत्याचार झालाय. यानंतर जेव्हा दोन्ही मुलींच्या पालकांनी ती शाळा गाठली तेव्हा शाळेकडून जे उत्तर देण्यात आलं ते उत्तर ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. या शाळेकडून त्या दोन्ही पीडित चिमुरडींच्या आईवडिलांना उत्तर देण्यात आलं की असा कोणताही प्रकार आमच्या शाळेच्या आवारात घडलेला नाहीये. या दोन्ही मुलींना सायकल चालवत असताना दुखापत झाली असेल, सायकल चालवत असताना त्यांना ही इजा झाली असेल असं सांगत शाळेने या प्रकरणातून हात काढून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर जेव्हा या पीडित मुलींच्या आई-वडिलांनी पोलीस स्टेशन गाठलं तेव्हा पोलिसांनी सुद्धा त्यांच्याशी व्यवस्थित ट्रीटमेंट केली नाही. जेव्हा या दोन्ही पीडित मुलींचे आई-वडील पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेस तब्बल बारा तास या दोन्ही पीडित मुलींना आणि त्यांच्या आई-वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवण्यात आलं. या दोन्ही पीडित मुलींच्या आई-वडिलांपैकी एका पीडित मुलीची आई ही गर्भवती असून सुद्धा तिला साधारण बारा तास या पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवण्यात आलं होतं आणि याचबरोबर बारा तास बसून सुद्धा या पीडित मुलींची रिपोर्ट कोणत्याही प्रकारचं एफ आय आर दाखल करून घेण्यास पोलीस तयार नव्हते. जेव्हा बदलापुरातील स्थानिक राजकीय नेत्यांनी आणि नागरिकांनी पोलिसांवर दबाव आणला त्यानंतर त्यांनी ही एफ आय आर दाखल केली.
मात्र ज्या पद्धतीने शाळा आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणातून हात काढून घेण्याचा प्रयत्न करत होते, ज्या पद्धतीने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जात होता, त्या प्रकरणानंतर बदलापुरातल्या नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात होता. हे संपूर्ण प्रकरण पाहिल्यानंतर एकोणावीस ऑगस्ट रोजी बदलापूरमध्ये तिथल्या स्थानिक नागरिकांनी एक बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीत वीस ऑगस्ट रोजी बदलापूर बंदची हाक देण्यात आली. त्यानुसार वीस ऑगस्ट रोजी बदलापुरात एक मोठं आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये हजारोंच्या लाखोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त या आंदोलनात केलं जात होतं. मात्र या संपूर्ण आंदोलनात या पीडित मुलींचे आई वडील कुठेही दिसले नाही. तेव्हा मुंबई तकच्या प्रतिनिधींनी जेव्हा ह्या प्रकरणानंतर त्या पीडित मुलींच्या आई वडिलांशी संपर्क केला तेव्हा त्या पीडित मुलीच्या आई वडिलांनी धक्कादायक माहिती दिली की ज्या दिवशी हे आंदोलन होणार होतं त्या आंदोलनाच्या थोड्या वेळाआधी पोलिसांकडून त्या पीडित मुलीच्या आई वडिलांना एक फोन आला आणि त्या फोनवर पोलिसांकडून त्यांना सांगण्यात आलं की जर की जर तुम्ही या आंदोलनात सहभागी झाले तर तुमच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि आम्हाला लेखी स्वरूपात तुम्ही लिहून द्या की तुम्ही या आंदोलनाला सहभागी होणार नाही आणि जर तुम्ही या आंदोलनात सहभागी झाले तर हे आंदोलन तुम्हीच भडकवलंय असा आरोप करत तुमच्यावर कठोर गुन्हे दाखल केले जातील अशा प्रकारचं सांगत त्यांना पोलिसांकडून धमकावण्यात आलं. माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की या संपूर्ण प्रकरणात ज्या दोन चिमुरडींवर akshay shinde या आरोपीने अत्याचार केला फक्त तोच दोषी आहे का, की हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करणारी शाळा, या संपूर्ण प्रकरणातून हात काढून घेणारी शाळा आणि केसची नोंद न करणारे, एफ आय आर दाखल न करणारे पोलीस हे सुद्धा आरोपी आहेत. ही संपूर्ण व्यवस्था सुद्धा त्या दोन्ही चिमुरड्यांचे आरोपी आहेत. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपण मुंबई तकला जर नवीन असाल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.